बैल धुत असताना विद्युत करंट लागून एकाचा मृत्यू. जालन्यातील धावेडी येथील घटना. पोळा सणानिमित्त गावालगत असलेल्या ओढ्यावर बैल धुत असताना पाण्यामध्ये विद्युत प्रवाह आल्याने एक जणाचा मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक दोन सोमवार रोजी जालना तालुक्यातील धावेडी गावामध्ये घडली आहे. विठ्ठल देवीदास जाधव असे मयताचे नाव असून बैल धुत असताना त्यांना शॉक लागला. खाली पडल्यामुळे परिसरातील नागरिकांनी त्यास तात्काळ जालना येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवले, परंतु डॉक्टरांनी तपासून विठ्ठल जाधव यास मृत घोषित केले. विठ्ठल जाधव यांच्या पश्चात दोन मुले, पत्नी, आई, एक भाऊ, दोन बहिणी असा परिवार आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी रुग्णालयात भेट देऊन घटनेचा तपशील घेतला. पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत.